सोलापूर जिल्ह्यात 11 विधानसभा मतदारसंघ आहेत. सोलापूर जिल्हा हा 3 लोकसभा मतदारसंघात विभागलेला आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघात जिल्ह्यातील 6 विधानसभा मतदारसंघ समाविष्ट आहेत. 1952 पासून आजपर्यंत या लोकसभा मतदारसंघातून कोणकोणते खासदार संसदेत निवडून गेले ते पाहूया. 1952च्या पहिल्या लोकसभा निवडणुकीत शेतकरी कामगार पक्षाचे शंकरराव मोरे हे सोलापूर सर्वसाधारण लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. तसेच शेड्यूल कास्ट फेडरेशनचे पांडुरंग राजाभोज हे सोलापूर राखीव लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. 1957च्या दुसऱ्या लोकसभा निवडणुकीत अपक्ष उमेदवार जयवंत घनश्याम मोरे हे सोलापूर सर्वसाधारण लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. तसेच काँग्रेसचे तायप्पा हरी सोनवणे हे सोलापूर राखीव लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. 1962च्या तिसऱ्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे आप्पासाहेब काडादी हे सोलापूर लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. 1967च्या तिसऱ्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे सूरज रतन फतेचंद दमानी हे सोलापूर लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. 1971च्या पाचव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे सूरज रतन फतेचंद दमानी हे सोलापूर लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेले होते. 1977च्या सहाव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे सूरज रतन फतेचंद दमानी हे सोलापूर लोकसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा निवडून गेले होते. 1980च्या सातव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे गंगाधर सिद्धरामप्पा कुचन हे सोलापूर लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. 1984च्या आठव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे गंगाधर सिद्धरामप्पा कुचन हे सोलापूर लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेले होते. 1989च्या नवव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे धम्मन्ना सादुल हे सोलापूर लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. 1991च्या दहाव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे धम्मन्ना सादुल हे सोलापूर लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेले होते. 1996च्या 11व्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे लिंगराज वल्याळ हे सोलापूर लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. 1998च्या 12व्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे सुशीलकुमार शिंदे हे सोलापूर लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. 1999च्या 13व्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे सुशीलकुमार शिंदे हे सोलापूर लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेले होते. 2003च्या पोटनिवडणुकीत भाजपचे प्रतापसिंह मोहिते पाटील हे सोलापूर लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. 2004च्या 14व्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे सुभाष देशमुख हे सोलापूर लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. 2009च्या 15व्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे सुशीलकुमार शिंदे हे सोलापूर लोकसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा निवडून गेले होते.
2014च्या 16व्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे शरद बनसोडे हे सोलापूर लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. 2019च्या 17व्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे जयसिद्धेश्वर स्वामी हे सोलापूर लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. 2024च्या 18व्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसच्या प्रणिती सुशीलकुमार शिंदे या सोलापूर लोकसभा मतदारसंघातून निवडून गेलेले आहेत.